नमस्कार. ख्रिस्ती बांधवांची जडणघडण जरी का चर्चमधून होत असली तरी गावातील क्रॉस हा गावातील सर्व लोकांना एकत्र आणत असते. ज्या प्रकारे रोजरी विणलेली असते तसे गावातली प्रत्येक घरं ह्या क्रॉसमुळे एकमेकाशी विणलेले असतात. आणि घोसाळी गावामध्ये, नंदाखाल पॅरिशमधील घोसाळी गावात हा जो क्रॉस आहे हा शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर आता हा क्रॉस नवीन नव्याने बनवलेला आहे. गावातील सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन ह्या क्रॉसची नवीन निर्मिती केलेली आहे. याबद्दल फ्रान्सिस सर आपल्याला सांगतील. सर, तुम्ही ह्या क्रॉसचं आज नवीन जे उद्घाटन झालं त्याबद्दल काय सांगाल?
हा क्रॉस खरं म्हणजे आमच्या संपूर्ण गावाचं श्रद्धास्थान आहे, एकोप्याचं प्रतीक आहे. आणि त्यामुळे जेव्हा आम्हाला कळलं की ह्या क्रॉसला ह्या वर्षी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, तर त्या दृष्टीने दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला आम्ही हे शतक महोत्सवी वर्षाचे प्रारंभ केला आणि सर्व गावकऱ्यांनी एकत्रित येऊन हा शंभर वर्षाची जी आपल्याकडे ही ज- जपवणूक आहे त्याचं एक चांगल्या पद्धतीने नूतनीकरण करावं आणि एक छोटस क्रॉस कम चॅपल अशा पद्धतीने गावाच्या मध्यभागी हे उभं राहावं, जेणेकरून लोकांची श्रद्धा वाढेल, गावाचा एकोपा प्रेम वाढेल. अशा पद्धतीने सर्वांनी एकत्रितपणे येऊन हे क्रॉसचं नूतनीकरणाचं करायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे आमच्या तरुण पिढीने आणि संपूर्ण गावकऱ्यांनी एकत्रित येऊन गाव वर्गणीतनं अतिशय सुंदर अशा क्रॉसची हे प्रतिमा आणि हे चॅपल तयार केलेलं आहे.
या क्रॉसचे निर्मिती करताना क्रॉसचे कमिटीचे अध्यक्ष काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया.
आम्ही जेव्हा क्रॉसचे उद्घाटन केले तेव्हा ठरवलं की संपूर्ण वर्षभर घोसाळी गावामध्ये आपण निरनिराळे कार्यक्रम आयोजित करूया आणि त्याप्रमाणे आम्ही जवळजवळ दहा ते बारा कार्यक्रम गावांतील लोकांसाठी कार्यक्रम राबविले. त्यात सर्वप्रथम म्हणजे आम्ही जय्यत असं उद्घाटन कार्यक्रम केला. त्याच्यानंतर मुलांसाठी आम्ही फनफेअर आयोजित केलं. त्याच्यानंतर आम्ही महिलांसाठी महिला दिन आणि ज्येष्ठासाठी ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकासाठी एक संध्याकाळ, त्याचप्रमाणे म- माहेरवाशिनीसाठी कार्यक्रम केला. आमच्या गावातील लोकांसाठी सहभोजन ठेवलं. असे अनेक प्रकारचे कार्यक्रम आम्ही वर्षभर साजरे केले आणि लोकांना सांगितलं की आपण जर एकत्र आलो तर असे कितीतरी वेगवेगळे कार्यक्रम आपण साजरे करून आपल्यामध्ये एकोपा निर्माण करू शकतो, आपण आपलं ऐक्य सिद्ध करू शकतो. आणि ते शक्य आणि ते सर्व शक्य झालं कारण क्रूस, त्याच्यावरील आमची असलेली श्रद्धा.
गावामध्ये क्रॉस फक्त धार्मिक काम नाही तर संपूर्ण गावकऱ्यांना एकत्र आणण्याचं काम करते. याबद्दल जोसेफ तुम्ही काय सांगता?
या क्रॉसच्या माध्यमातून आम्ही अनेक वर्ष दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करतो. लहान लहान मुलं त्याच्यातून त्या एक व्यासपीठातून आपली कला सादर करतात आणि ते त्यांच्यातली भीती जाते. पुढे जाऊन ते कोरिओग्राफर आमच्या गावातले युवक युवती झालेले आहेत. आम्ही दरवर्षी परंपरा ठेवली, गेल्या पस्तीस वर्षापासून दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम करत आहोत आणि अशातून आमच्या गावातले युवक युवती घडत आहेत, एकत्र येत आहेत आणि त्या माध्यमातून डेव्हलपमेंट होते. श्रद्धेच्या निमित्ताने पण एकत्र येतात आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांच्यातली कला जोपासली जाते.
आज घोसाळी गावात शंभर वर्ष पूर्ण झालेल्या क्रॉसचं नवीन नूतनीकरण केलेलं आहे आणि यासाठी आपले आमदार राजन नाईक साहेब आलेले आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे, धार्मिक वातावरण आहे आणि त्या कार्यक्रमाला आदरणीय बिशप साहेब उपस्थित आहेत, धर्मगुरू या चर्च धर्मगुरू फादरही उपस्थित आहेत आणि सर्व ग्रामस्थांमध्ये अतिशय उल्हासाचं वातावरण आहे. गेल्या आठ दिवस मी बघतो की हा ना घोसाळी परिसरात आमचं गावच आहे, तेव्हा अतिशय चांगलं धार्मिक वातावरण आहे आणि क्रुसाचं जे डेकोरेशन केलं ते अशा प्रकारे उभं केलं, मला एकदा बघितलं तर प्रसन्न होते. मी सर्व ग्रामस्थांना मनापासून शुभेच्छा देतो आणि लवकरच जेव्हा सव्वाशे वर्ष होतील तेव्हा बिशपांबरोबर फादरांबरोबर आम्हालाही त्यांना सम्मिलित व्हायचे आम्हाला भाग्य मिळो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
या क्रॉसचे उद्घाटन वसईचे मेंढपाळ बिशप थॉमस डिसोजा यांनी केलेलं आहे. बिशप थॉमस डिसोजा हे या क्रॉस पाशी भरपूर वेळा मे महिन्याच्या रोजरीसाठी देखील आलेले आहेत, कारण ते नंदाखाल पॅरिसचे पॅरिस प्रीस्ट देखील होते. नंदाखाल पॅरिसचे त्यांचा घोसाळी गावात त्यांचा एक वेगळा संबंध आहे. या संबंधातून त्यांनी आज ह्या इकडच्या जनतेला काय अजून एक संदेश दिलेला आहे तो देखील आपण ऐकणार आहोत. बिशप महोदय नमस्कार.
ख्रिस्ती भाविकांसाठी क्रॉसचं महत्व अनन्य असं आहे. संत पौल फिलिपीकरास लिहिलेल्या पत्रामध्ये आपल्याला सांगतात की क्रूस हे जणू काही आशेचं आणि आपल्या वरदानाचं, परमेश्वराच्या कृपेचं चिन्ह आहे. आणि त्या अनुषंगाने घोसाळी गाव परिवाराने शंभर वर्ष जणू काही परमेश्वराच्या कृपेचा अनुभव घेतला आणि यापुढे तो अनुभव त्यांना मिळावा म्हणून त्यांनी त्या क्रॉसचं एक चांगल्या प्रकारे नूतनीकरण करून एक सुंदर अशी वास्तू गाव परिवाराच्या मध्यभागी निर्माण केलेली आहे. त्याद्वारे या भावी पिढीला एक सुंदर संदेश त्याने दिलेला आहे की या क्रॉसच्या निमित्ताने गाव परिवारामध्ये आपण एकत्र आलो पाहिजेत. गाव परिवाराच्या उन्नतीसाठी आणि विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी, विशेष करून लहान मुलांच्या, तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण नेहमी नेहमी कार्यरत असलं पाहिजे. घोसाळी गाव परिवार हा नंदाखाल पॅरिशमधील एक मोठा गाव परिवार आहे आणि या गाव परिवारामध्ये लोकांना अनेक कलागुणांनी परमेश्वराने आशीर्वादित केलेलं आहे आणि सर्व लोक या आपल्या कलागुणांचा विकास समाज सामाजिक हितासाठी चर्चमधील त्यांच्या सहभागाद्वारे आणि सामाजिक क्षेत्रातल्या वेगवेगळ्या संघटनेद्वारे करत असतात. वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे ते समाज परिवर्तनाचं कार्य करतात आणि म्हणून त्याबद्दल घोसाळी गाव परिवाराचं मी अभिनंदन करतो आणि भावी पिढींना ह्या संदेश ते देत आहेत की त्यांनी देखील अशा प्रकारे सामाजिक जीवनामध्ये सक्रिय होऊन श्रद्धेशी एकनिष्ठ राहून आपलं जीवन फुलवावं, घडवावं. आज जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये घोसाळी गाव परिवारातले लोक पोचलेले आहेत, ते देखील या गाव परिवाराशी जणू काही एकनिष्ठ आहेत आणि गाव परिवाराच्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून सहभागी होत असतात. तर सर्वांना बद्दल सर्वांच्या देणगीबद्दल मी परमेश्वराचे आभार मानतो आणि या गाव परिवाराची जी स्वप्न आहेत, विशेष करून गाव परिवाराला एक सेंटर असावा असं त्यांचं जे स्वप्न आहे ते परमेश्वराच्या कृपेने पूर्ण व्हावं या जुबली वर्षानिमित्ताने आणि शताब्दी वर्षानिमित्ताने त्या सेंटरसाठी जणू काही जागा उपलब्ध व्हावी म्हणून मी परमेश्वराकडे याचना करतो.
आपल्या वसई तालुक्यामध्ये भरपूर असे गावागावात क्रॉस आहेत. त्या क्रॉस शेजारी प्रार्थना करतात, सर्व त्या वार्षिक सोहळा देखील करतात. परंतु त्या क्रॉस शेजारी वसईतील दुसऱ्या देखील गावांनी याच गावासारखा एक संदेश घेऊन तेथे देखील मुलांना अभ्यास करण्यासाठी किंवा एकत्र येण्यासाठी सेंटर बनवावी म्हणून तुम्ही संपूर्ण वसई तालुक्याला काय सांगाल?
या क्रॉस हे गावाच्या ऐक्याचं प्रतीक आहे आणि वसई धर्मप्रांतामध्ये अनेक गाव परिवारामध्ये असे क्रॉसेस आहेत. त्याचबरोबर हे क्रॉसेस आता पंच्याहत्तर, पन्नास, पंचवीस वर्ष पूर्ण करीत आहेत आणि त्याचं नूतनीकरण होत आहे. हे अत्यंत सुज्ञ असं आहे. या श्रद्धेच्या प्रवासामध्ये आपण सामाजिक जीवनाशी एकनिष्ठ राहावे आणि आपले जे सामाजिक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी देखील आपण पुढे यावे असं मी लोकांना विनंती करीन आणि त्यांना सांगेन की सामाजिक जीवन आणि श्रद्धेचं जीवन यामध्ये आपल्याला सांगड घालण्यासाठी क्रॉस हा प्रेरणा देणारा ठरला आहे.
तर आपण बिशपांचे सर्व संदेश ऐकलेला आहे. बिशपांचं मुख्य उद्दिष्ट आहे की गावातील क्रॉस हा धार्मिक स्थान जरी असलं, धार्मिक श्रद्धा बळकट करत असलं तरी सर्वांगीण विकास, गावातील सर्व लोक एकत्र येऊन त्या ठिकाणून वेगवेगळे उपक्रम देखील लाभवता आले पाहिजेत, यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे असं बिशपांचं म्हणणं आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसोजा, नमस्कार.